बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खू आणि बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी आज नांदेडमध्ये भिक्खू महासंघ तसेच बौद्ध बांधवांनी महामोर्चा काढला होता. या महामोर्चात लाखो बौद्ध बांधवांनी सहभाग घेतला होता. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खू आणि बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी नांदेडमध्ये आज भिक्खू महासंघ तसेच बौद्ध बांधवांनी महामोर्चा काढला होता. या महामोर्चात नांदेड शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानापासून या महामोर्चाला सुरुवात करण्यात आली होती. महात्मा पुतळे पुत फुले पुतळा, शिवाजीनगर, वजिराबाद चौरस्ता, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर या मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये करण्यात आले होते. जिल्हाधिकारी यांना निवेदन मागण्याचे निवेदन देण्यात आले. या मोर्चात बौद्ध बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. बुद्धांच्या टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा कायदा रद्द करण्यात यावा, बुद्धगया येथील महाबोधी महाविहार भिक्खू आणि बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावे अशी मागणी भिक्खू महासंघाने केली आहे. मागणी मान्य न झाल्यास दिल्ली येथील जंतर मंतर येथे आंदोलन करण्याचा इशारा भिक्खू महासंघाने यावेळी दिला आहे.
विश्वभरातील बौद्ध भिक्खूंचं, भिक्खुनींचं, बौद्ध उपासक उपासिकांचं बुद्धगया महाबोधी महाविहार बिहार येथील हे अतिशय श्रद्धेचं निष्ठेचं ठिकाण असलेलं बिहार अ, सरकारचा जो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ॲक्ट आहे त्यानुसार म्हणजे त्यामध्ये चार हिंदू आणि चार बौद्ध आणि तिथं जाणारा जो जिल्हाधिकारी असेल तो हिंदूच असेल असा तो ॲक्ट आहे. त्यामुळे हा बौद्ध समाजावर अन्याय करणारा तो एकोणीसशे एकोणपन्नासचा ॲक्ट कायदा आहे तो त्वरित रद्द करून महाबोधी महाविहार हे संपूर्णतः बौद्ध भिक्खूंच्या बौद्धांच्या ताब्यात द्यावं याच्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा महामोर्चा या ठिकाणावर आयोजित केला होता. अखिल भारतीय भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आंबेडकरी चळवळीतील समस्त आमचे ज्येष्ठ नेते, युवा नेत्यांनी समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं हा महामोर्चा आयोजित केलेला होता. त्यामुळे किमान मला वाटतंय आता आपला अंदाज असेल एक ते दोन लाखाच्या जवळ म्हणजे या महामोर्चामध्ये आपले सर्व उपासक उपासिका बौद्ध अनुयायी या ठिकाणावर सहभागी झालेले होते. तत्काळ हा ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा बिहार सरकारने रद्द करावा आणि ते बौद्ध विहार महाबोधी महाविहार बुद्धाच्या ज्ञानप्राप्तीचं ठिकाण, बौद्धांचं श्रद्धेचं ठिकाण हे बौद्धांच्या बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं अशी आमची मागणी आहे.
पुढील
जर बिहार सरकारने किंवा केंद्र सरकारने एकोणीसशे एकोणपन्नास ॲक्ट बदलून जर नवीन ॲक्ट बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्याविषयीचा महाबोधी महाविहार जर नाही केला तर निश्चित आम्ही सांघिक म्हणजे विचार घेऊन पुढच्या आमच्या दिशा ठरवल्या जातील. ऑल इंडिया भिक्खू संघाची बैठक औरंगाबाद सारख्या महानगरामध्ये महा झालेली आहे आणि दिल्लीच्या जंतर मंतरवर सुद्धा म्हणजे आंदोलन छेडण्यात येणार आहे. भिक्खू संघ मोठ्या संख्येनं दिल्लीच्या जंतर मंतरवर सुद्धा म्हणजे उपस्थित राहणं अजून तारीख निश्चित झालेली नाही, परंतु अखिल भारतीय भिक्खू संघ असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, समता सैनिक दल असेल, आंबेडकरी समाजातील सर्व नेते असतील आणि समस्त बौद्ध समाज असेल, आम्ही सर्व सांघिक विचार घेऊन पुढची दिशा आमची निश्चित आम्ही ठरवून महाबोधी महाविहार आम्ही ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही.